मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली यांना प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर ते तालुका औंढा नागनाथ जिल्हा हिंगोली हे कार्यान्वित करण्याबाबत निवेदन शुक्रवारी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी देण्यात आले. या प्राथमिक केंद्रांची इमारत ही दोन हजार सोळा सतराला पूर्ण झाली. या इमारतीत करोडो रुपयांचे साहित्य हे धुळखात पडलेले असून औषधीही एक्सपायर झालेल्या आहेत. या प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत वीस ते पंचवीस गावे येतात. यांना या गावांना कुठलेही आरोग्य सेवा मिळत नाही व सर्पदंश, बाळंतपणा इत्यादी उपचारांसाठी खाजगी दवाखान्यांमध्ये किंवा इतर केंद्रात जावे लागते. तसेच वरील समस्या जिल्हा आरोग्य अधिकारी यांनीही भेटून सांगण्यात आल्या. नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र सिद्धेश्वर हे सुरू करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कळमनुरी विधानसभेचे नेते डॉक्टर रमेश मस्के नाईक यांनी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, पंचायत समिती सदस्य शरद पोले, युवा नेते करण गडदे, सर्कल प्रमुख संजय चव्हाण, सर्कल प्रमुख हनुमान पोले, संतोष मुकाडे, ज्ञानेश्वर झाटे, भोला सिंग दरोगा, सुभाष जाधव, उग्रसेन नवले, सुभाषराव झाटे, शिवाजी कराडे, उत्तम गोरे, गजानन कोंठुले, शेख बबलू यासह गावकरी उपस्थित होते.
आज आम्ही सिद्धेश्वर येथे ग्रामीण रुग्णालय औंढा येथील शिफ्ट झालेली पी एच सी प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी व्हिजिट दिली. त्यानंतर तेथील परिस्थिती बघितल्यानंतर असं लक्षात आलं की ती ते प्राथमिक आरोग्य केंद्र बऱ्याच दिवसापासून बंद आहे, त्याला लॉक आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांचा, डुकरांचा, कुत्र्यांचा शिरकाव होत आहे. त्या पी एच सीला कुलूप लागलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलीही सुखसुविधा नाही आहे. सगळं जे साहित्य आहे ते धूळखात पडलेलं आहे. करोडो रुपये खर्च करून शासनानं ती पी एच सी उभारलेली आहे, पण या उभारलेल्या पी एच सीमध्ये कुठल्याही डॉक्टरचं किंवा कुठल्याही नर्सेस किंवा कंपाऊंडरचं त्या ठिकाणी पद भरले नाही असं लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्या भागातील पंचवीस गावांचा जो आरोग्याचा प्रश्न आहे तो प्रश्न सुटत नाही आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही सी ओ साहेबांना सी ओ साहेबांना आणि डी एच ओ साहेबांना तशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर त्या ठिकाणी तो स्टाफ भरावा, जेणेकरून सगळ्या आरोग्य सुविधा सुरू होतील.
maharashtra T V twenty four साठी हिंगोली येथून गोपाल सातपुते यांची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी चारशे शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.